ज्या पुस्तकाचा दाखला देत विजय वडेट्टीवार यांनी उज्ज्वल निकम यांच्यावर आरोप केले, त्या निवृत्त IPS अधिकारी SM Mushrif यांचं काय म्हणणं आहे तेही ऐकूया.
निकालपत्रकाच्या पान नंबर 920 मध्येच असं लिहिलं आहे की करकरेंच्या शरीरात ज्या गोळ्या मिळाल्या त्या गोळ्या अजमल कसाब किंवा इस्माईल खान यांच्या बंदुकीतून उडालेल्या नव्हत्या. करकरेंच्या खांद्यापासून म्हणजे मानेजवळून खाली शरीरात पोटाकडे रिव्हॉल्वरनी कुणीतरी गोळ्या मारल्या आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी सरकारी वकील उज्ज्वल निकम होते. तो अधिकारी कोण होता ह्याची चौकशी करण्यासाठी चौकशी जे अधिकारी असतील त्यांना आदेश द्यावेत असं त्यांनी कोर्टाला सांगायला पाहिजे होतं, पण त्यांनी मुद्दाम सांगितलं नाही, कारण त्यांना माहीत होतं की हे करणारा माणूस, हा करणारा जो अधिकारी होता पोलीस अधिकारी, तो RSSशी संबंधित होता.